मोलगीच्या अल्फाबेट स्कूलमध्ये रंगभरण स्पर्धेचे आयोजन. मोलगी अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील मुडबी शैक्षणिक संस्था संचलित अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बालगोपालांसाठी बालपणापासूनच विविध स्पर्धेचे ओळख व्हावी, सृजनशीलता त्यांच्या अंगी यावी, करमणूक व्हावी व सुप्तगुण समोर यावेत असे विविध ध्येय लक्षात घेऊन रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर वसावे यांच्या संकल्पनेतून घेण्यात आली होती. विद्यार्थ्यांना वेगवेगळे चित्र देण्यात आले होते. त्यानंतर त्यांच्यात रंग भरण्यास सांगण्यात आले होते. ही स्पर्धा बालगोपालांसाठी एक वेगळे आकर्षण ठरले होते. सहभागी मुलामुलींचे शाळेचे प्रिन्सिपल गोटूसिंग वळवी यांनी अभिनंदन केले, तसेच या स्पर्धेविषयी मार्गदर्शनही केले. सदर स्पर्धेचे परीक्षण शाळेच्या शिक्षिका सरिता पाडवी, लीला पाडवी, मनीषा वसावे व मथुरा वसावे यांनी केले. सातपुडा न्यूज वाहिनी, मोलगी.